Hello friend, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता वाजले आहेत सकाळचे नऊ आणि आमची दोघींची पण आता आंघोळ झाली. पिल्लू तू नाव केली ना? केली का नाव? हो हो का? बघा हो सांगते. नाश्ता केला का तू? हो. काय खाल्लं? काय खाते तू? हम्म, बिस्किट दाखव. काय खाते तू? बिस्किट खाते है ना? हाय कर तू, हाय कर, हाय सगळ्यांना हाय, हो ना? तर चला आता मला पिल्लूसाठी बनवायचं आहे काहीतरी, बनवते तिला जेवायला पोहे किंवा उपमा. आणि मला पण माझ्यासाठी पण बनवायचं आहे, कारण आम्ही दोघीच इथं आज जेवण करण्यासाठी आहे ना पिल्लू? पप्पा कुठे गेले? पप्पा गेले भूर. तुला पप्पाची आठवण येते का? आठवण येते का पप्पाची? येते का? हो की नाही? हो, पप्पाची आठवण येते पिल्लूला, है ना पिल्लू? <laughs> बरं चला तर मी करते आता जेवणासाठी काहीतरी बनवते पिल्लूसाठी आणि भेटते तुम्हाला परत थोड्याच वेळात.
तर बघा मी इथं पिल्लूसाठी उपमा बनवत होते, त्यामुळे तिच्यासाठी बनवायचं, त्यामुळे थोडंसंच घेतला होता. आणि अगोदर कढईमध्ये त थोडंसं भाजून घेत होते. नंतर एक साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि नंतर त्यामध्ये सगळं टाकून घेतलं, जिरं, मीठ, हळद वगैरे, कोथिंबीर टाकली, थोडीशी एक मिरची टाकली होती, कारण तिच्यासाठी बनवत होते आणि थोडंच बनवत होते ना, त्यामुळं मी माझ्यासाठी दुसरं बनवणार होते, त्यामुळे तिच्यासाठी थोडंसं बनवलं. आणि नंतर पुढची क्लिप मी शूट केली, पण कॅमेरा चालू केला होता मी, पण कसं काय शूट झालं नाही काय माहिती. त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला सकाळी, खाल्लं थोडंसं.
गाय गाय करायची का?
आणि पिल्लू बघा कसं मस्ती करत होतं.
कशावरती?
तर
हां धर, हे घे व्यवस्थित. <laughs> असं करतो गाय गाय.
नंतर आम्ही थोडंसं आराम केला आणि रात संध्याकाळची झाली, संध्याकाळ झाली होती, त्यामुळे म्हटलं आता थोडं आज काहीतरी टेस्टी करूया.
हां
त्यामुळे मी इथं कोथिंबीरचे धपाटे करत होते. आम्ही तर धपाटे म्हणतो, कोणी थालीपीठ म्हणते. आणि एक साईडला खिचडी पण बनवली होती आणि धपाटे पण बनवले होते, कोथिंबीरचे बनवले होते. आणि खरं सांगते एवढे भारी झाले होते ना. आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी पण बनवली होती मी, पण एकच नंबर लागत होते. आणि पहिल्या वेळेस मी असं कापडावर बनवले होते, पण मला वाटलं जमते की नाही, कारण माझी मम्मी अशी बनवते, पण मी बनवून बघितले आणि जमले. त्यानंतर आम्ही वरती गेलो तर बघितलं खूप सारे फटाके फुटत होते. असं वाटत होतं आज दिवाळी आहे क्या, कारण इथं म्हणजे दररोजच दिवाळी असते, दररोजच असे फटाके फुटतात. तर बघा किती फटाके फुटत होते. पिल्लूला खूप आवडतं फटाके बघायला असे. नंतर आम्ही खाली आलो आणि मॅगीचं आणि तिच्या मामाचं जेवण चालू होतं. मामा शिकवत होते तिला जेवायचं, सारखी मस्ती चालू असते दोघांची. तर बघा थालीपीठ आणि खिचडी आणि शेंगदाण्याची चटणी बनवली होती आणि पिल्लू पण ते खात होतं तिच्या मामासोबत, लोणचं पण होतं सोबत जेवायला. नंतर बाबा आले आणि बाबांनी बघा पिल्लूसाठी खाऊ आणला होता.
पॅक करून ठेवायचं आहे का? खाऊन घेतलं का? खाल्लं का? दाखव.
परवडतं पस्तीस हजार
पॅक करून ठेवायचं का?
पस्तीस मध्ये घेतले का?
दाखव इकडं पप्पाला दाखव,
पाहिजे झालं परवडायला बनाल ते मस्त.
दाखव
पप्पाला दाखव तिकडे, मोबाईल मध्ये दाखव.
दाखव तू काय आणलं.
पन्नास पर्यंत का?
सांग पप्पा, असं म्हण पप्पा, म्हण ना पप्पा, म्हण पप्पा,
आता किती सांगू ते?
सांग ना.
वर पाय, तिकडे पाय, तिकडे पाय.
असं दाखवतं एक लगे. हां,
हा तीस लोक होऊन ना.
आता पॅक पण करून ठेवायचं.
ही क्लिप दुसऱ्या दिवशीची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मला घर आवरायचं होतं तेव्हाची क्लिप आहे ती, तर मी ती पण याच्यात ॲड करून घेतली आहे.
आणि मला अजून घर पण आवरायचं, खूप काम पडलंय, कंटाळा येतोय कारण पावसाचं वातावरण बघा वगैरे चालू आहे. आणि म्हटलं एकदा कपडे धुवून टाकते, नंतर घर आवरते बाकीचं. तर चला आता मी पहिले किचन सगळं आवरायचं आहे मला, घासून घ्यायचं आहे सगळे डबे वगैरे. तर चला आवरते, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
आणि इथं पिल्लू बघा कसं झोपलं आहे, तर कारण तिला झोप घातलं होतं आणि मला आवरायचं होतं किचन, त्याच्यामुळे मी तिला थोडा वेळ झोपू घातलं. आणि बघा इथं एवढं सगळं काढून ठेवलं होतं मी किचनमधलं सगळं.
इथं पिल्लू झोपलेलं आहे, आता ती झोपली तोपर्यंत मला पटापट आवरायचं आहे कारण मी सगळं किचन आवरते आणि एवढा कमी टायमात आता तिची झोप तर असं वाटतंय उठते की काय आता. काय काय छान आहे का? छान पुस्तक होतं. चुटकी असं वाजून दाखवू का? चुटकी में काम असं असं का असं. मी तर मी साफसफाई करते, तू पण करते का? ही माझी टॉवेल आहे, तुझी ती आहे का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि बघा हे असं मी किचनचे सगळे भांडे वगैरे घासून घेतले आणि सगळं लावून घेतलं होतं. आणि खूप वेळ झाला होता आवरायला, कारण मी सकाळपासून आवरत होते आणि वाज मला संध्याकाळी सात वाजले होते.
हाय कर. तर बघा आता वाजले आहेत संध्याकाळचे सात आणि माझं आत्ताशी किचन आवरणं झालं आहे. म्हणजे खूप वेळ गेला. मी सकाळी अकरा वाजेपासून आवरत होते आणि सात म्हणजे आठ तास लागले मला, कारण की एवढा वेळ झाला फक्त पिल्लूमुळं. कोणामुळं झाला?
मॅगीमुळे है ना, तुझ्यामुळे झाला ना? हो की नाही? हो की नाही? क्लॅप. <laughs> तर चला आता चहा वगैरे बनवते, चहा घेते कारण मी सकाळपासून चहा पण नाही घेतली आणि काहीच नाही, त्याच्यामुळे आता चहा घेते आणि आवरते कारण अजून स्वयंपाक बनवायचा आहे. ठीक आहे, चला भेटते आता थोड्या वेळाने परत.
नंतर मी इथं चहा बनवली आणि चहा घेतली. त्यानंतर आम्हाला जेवायला बनवलं, जेवण केले.